नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव तालुका ट्रक मालक वाहतूक संघटनेने 18 ऑगस्ट 2024 पासून काम बंद आंदोलनाचा इशारा दिला असून या आंदोलनामुळे संपूर्ण वाहतूक ठप्प होण्याची शक्यता आहे. ट्रक मालक व चालकांचा दरवाढीचा प्रश्न गेली अनेक वर्ष प्रलंबित आहे. 30 सप्टेंबर 2023 रोजी झालेल्या आंदोलनावेळी मंत्र्यांनी तातडीने चर्चा करून प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले होते. मात्र आजवर कोणतेही ठोस पाऊल उचलले गेले नाही. संघटनेने दिलेल्या माहितीनुसार बालोत्रा, पाली आणि जोधपूर या मार्गांसाठी 12 टायर व 14 टायर ट्रकांचे ठराविक दर जाहीर करण्यात आले होते. उदाहरणार्थ 12 टायर ट्रकसाठी बालोत्रा 33,000, पाली 40,000 व जोधपूर 45,000 रुपये, तसेच 14 टायर ट्रकसाठी बालोत्रा 45,000, पाली 55,000 व जोधपूर 60,000 रुपये दर निश्चित झाले होते. परंतु हे दर प्रत्यक्षात लागू न झाल्याने ट्रक मालकांना मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ट्रक चालक आणि मालकांच्या मते वाढते इंधन दर, टोल नाक्यांचे शुल्क, दुरुस्तीचा खर्च आणि वाहतूक थांबली तर तात्काळ होणारे नुकसान यामुळे त्यांच्यावर मोठा ताण आला आहे. ठराविक दर न मिळाल्याने खर्च भागवणे कठीण झाले आहे आणि अनेकांना कर्जबाजारी व्हावे लागले आहे. अशा परिस्थितीत योग्य दर मिळणे हीच त्यांची मुख्य मागणी आहे. संघटनेने प्रशासनावर नाराजी व्यक्त करत स्पष्ट केले की वारंवार निवेदन देऊनही शासनाने या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष केले. कालपासून सुरू असलेल्या काम बंद आंदोलनादरम्यान वाहतूक ठप्प राहील आणि त्याची पूर्ण जबाबदारी शासन तसेच ट्रान्सपोर्ट चालक संघटनांवर राहील. योग्य तो न्याय मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेतले जाणार नसल्याचा ठाम इशारा संघटनेने दिला आहे.
जय भवानी, जय शिवाजी. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.